आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी मारुती बावडे. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. अठ्ठेचाळीस तासात एकही पाकिस्तानी नागरिक भारतात राहता कामा नये, केंद्रीय गृहमंत्रालयाचे आदेश. बोगस बांधकाम परवाने घेतलेल्या सत्तावीस जणांची चौकशी पूर्ण, लवकरच कारवाई, आयुक्तांची माहिती. श्री स्वामी समर्थांच्या एकशे सत्तेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त अक्कलकोटमध्ये भाविकांची मांदियाळी. आणि railway Scott memorial precision cricket स्पर्धेत पुष्प अकॅडमीचा मॉडेल क्रिकेट अकॅडमीवर विजय. आता घडामोडी विस्तारानं. केंद्र सरकारनं दिलेली मुदत संपुष्टात आल्यानंतर एकही पाकिस्तानी नागरिक देशात राहता कामा नये आणि त्याची खात्री करा, अशा सूचना केंद्रीय गृह मंत्रालयानं दिल्या आहेत. सत्तावीस एप्रिलपासून त्यांचा व्हिसा रद्द करण्यात आला आहे. तसंच पाकिस्तानमध्ये वास्तव्यास असलेल्या भारतीयांनी देखील शक्य तितक्या लवकर मायदेशी परतावं, असं आवाहन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं आहे. या पार्श्वभूमीवर अठ्ठेचाळीस तासात पाकिस्तानी नागरिकांना भारत सोडावा लागणार आहे, तसे आदेश सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना दिले गेले आहेत. त्यामुळे आमची पाकिस्तानी नागरिकांवर बारीक नजर आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल पत्रकारांशी बोलताना सांगितलं. सोलापूर जिल्ह्यात साधारणतः पंचवीसच्या आसपास पाकिस्तानी नागरिक आहेत. त्यापैकी लाँग टाईम व्हिसा असलेले दहा ते अकरा लोक आहेत. चौदा लोकांना परत पाठवण्यासारखी स्थिती आहे, अशी माहिती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. गोरे हे काल सोलापूर दौऱ्यावर आले होते. त्यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली. यासंदर्भात पोलीस आयुक्तांशी देखील चर्चा झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही हा विषय कळवला जाईल. त्यानंतर सरकार योग्य ती पावलं उचलेल, असंही त्यांनी सांगितलं. महापालिकेत अधिकाऱ्यांना हाताशी धरून बोगस बांधकाम परवाने घेतलेल्या शहाण्णव जणांपैकी सत्तावीस जणांची सुनावणी पूर्ण झाली असून संबंधितांना ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे निर्देश महापालिका आयुक्तांनी दिले आहेत. पाच्छापेठ, बेगमपेठ या परिसरात या इमारती असून मनमानी पद्धतीनं त्याचं बांधकाम करण्यात आलं आहे. अत्यंत कमी जागेत नऊ मजली इमारती उभारल्या असून यातील तीन इमारती ह्या अनधिकृतच असल्याचं आयुक्तांनी स्पष्ट केलं. याबाबतची चौकशी पूर्ण करून कारवाई केली जाईल, असंही ते म्हणाले. अक्कलकोट येथील वटवृक्ष श्री स्वामी महाराजांच्या एकशे सत्तेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त आज अक्कलकोटमध्ये विविध धार्मिक कार्यक्रम पार पडत आहेत. यानिमित्त दर्शनासाठी पहाटेपासूनच रांगा लागल्या आहेत. दर्शन रांग फतेसिंह चौकापर्यंत गेली आहे. यानिमित्त पहाटे काकड आरती, नगरप्रदक्षिणा तसंच सकाळी सहा वाजता श्रींना लघुरुद्राभिषेक करण्यात आला. सकाळी अकरा वाजता महानैवेद्य, दुपारी महाप्रसाद आणि सायंकाळी पालखी मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं आहे. या उत्सवानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या धर्मसंकीर्तन महोत्सवाची देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे आणि विश्वस्तांच्या हस्ते काल सांगता करण्यात आली. या उत्सवासाठी अक्कलकोटमध्ये स्वामींच्या दर्शनासाठी राज्यभरातून हजारो भाविक दाखल झाले असून अन्नछत्र मंडळातही मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे.
याशिवाय समाधीमठ, राजेराय मठ आदी ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रम पार पडत आहेत. स्वामींचा पुण्यतिथी उत्सव जिल्ह्यातील इतर मठ आणि मंदिरांमध्ये देखील विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा होत आहे. इयत्ता अकरावीची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया यंदा केंद्रीय ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे. या प्रक्रियेला पुढील आठवड्यात प्रारंभ होईल. त्यासाठीचं वेळापत्रक येत्या दोन ते तीन दिवसात जाहीर होईल, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. इयत्ता दहावीचा निकाल पंधरा मे पर्यंत स्पष्ट होणार आहे. त्यानंतर या प्रक्रियेला गती येण्याची शक्यता आहे. साडेतीन शक्तीपीठांपैकी एक पूर्णपीठ असलेल्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी देवीच्या खजिन्यात यंदा विक्रमी वाढ झाली आहे. मागील वर्षभरात तुळजाभवानी देवीच्या तिजोरीत ऐंशी कोटी रुपयांची रोकड जमा झाली आहे. तर सतरा किलो सोनं आणि दोनशे छप्पन्न किलो चांदी भाविकांनी अर्पण केली आहे. गतवर्षीच्या तुलनेत यंदा चौदा कोटी रुपयांची वाढ झाली आहे. तर मंदिर समितीच्या दोनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांच्या ठेवीतून तेवीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये हे केवळ व्याजातून जमा झाले आहेत, अशी माहिती अधिकाऱ्यांकडून देण्यात आली. सोलापूर शहरात अडीच लाख लोकसंख्या असलेल्या पद्मशाली समाजासाठी तेलंगणा सरकारच्या माध्यमातून पद्मशाली तेलंगण भवन उभारण्यात येणार आहे. त्यासाठी तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी हे एक कोटी रुपये देणार आहेत. खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखालील एक शिष्टमंडळ हैदराबादला गेलं आहे. सोलापूर अक्कलकोट रोडवरील एक एकर जागेत हे भवन उभारलं जाईल, असं अध्यक्ष सुरेश फलमारी यांनी काल पत्रकारांशी बोलताना सांगितलं. जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दुचाकीवरून येत असताना हेल्मेट वापरणं बंधनकारक करण्यात आलं आहे. जे अधिकारी आणि कर्मचारी असं करणार नाहीत त्यांची त्या दिवसाची गैरहजेरी लागेल, असं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं. महसूलचे बहुतांश कर्मचारी हे दुचाकीवरच प्रवास करतात, त्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून जिल्हा प्रशासनानं हा निर्णय घेतला आहे. महापुरुषांची स्मारकं आणि साधू संतांची धार्मिक स्थळं ही आमची ऊर्जास्थानं आहेत, त्यांचा विकास करण्यासाठी हे सरकार कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केलं. आरण तालुका माढा इथं काल संत सावता महाराजांच्या चंदन उटीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी मंत्री अतुल सावे, आमदार अभिजित पाटील यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना मंत्री अतुल सावे यांनी आरण तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी राज्य सरकार भरीव निधीची तरतूद करेल, निधीची अडचण येऊ देणार नाही, असंही ते म्हणाले. सोलापूरसह राज्यातील हवामानात मोठे चढ उतार पाहायला मिळत आहेत. एकीकडे काही जिल्ह्यांमध्ये प्रचंड तापमानासह उष्णतेची लाट जाणवत असतानाच दुसरीकडे अनेक ठिकाणी पावसाच्या सरी देखील कोसळत आहेत. पुढील चार दिवस असंच चित्र कायम राहणार आहे. अनेक भागात गारपिटीची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव या भागामध्ये पावसासह वादळी वारे आणि विजांचा कडकडाट देखील होणार आहे, अशी माहिती हवामान खात्यानं दिली आहे.
महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीनिमित्त वीरशैव व्हिजनच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या बसव व्याख्यानमालेला कालपासून प्रारंभ झाला. पहिलं पुष्प अर्थतज्ञ डॉक्टर गिरीश जाखोटिया यांनी गुंफलं. महात्मा बसवेश्वर व एकविसावे शतक या विषयावर त्यांनी भाष्य केलं. एकविसाव्या शतकात स्त्रियांना आरक्षण देण्याचा प्रयत्न सुरू आहे, मात्र बसवण्णांनी बाराव्या शतकातच अनुभव मंटपामध्ये स्त्रियांना प्रवेश दिला आहे. ते खरे स्त्री आरक्षणाचे जनक आहेत. खरं तर बसवण्णा हेच सामाजिक सुधारणांचे आद्य क्रांतिकारक आहेत, असं डॉक्टर जाखोटिया यांनी सांगितलं. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. दिवसभर उन्हाचा कडाका आणि सायंकाळनंतर पावसाचा शिडकावा असंच काहीसं चित्र जिल्ह्यातील ग्रामीण भागात काल पाहायला मिळालं. सोलापूर शहरातही सायंकाळच्या वेळेस वादळी वाऱ्यामुळे धुळीचा त्रास झाला, ढग दाटून आले. अक्कलकोट तालुक्यात मात्र वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. यामध्ये कुरनूर आणि निमगाव इथं वीज पडून एक बैल आणि एक म्हैस मृत्युमुखी पडली. या पावसाने नागरिकांना दिलासा मिळाला आहे. जागतिक नृत्य दिनाचं औचित्य साधून येत्या एकोणतीस एप्रिल रोजी सोलापुरात नृत्योत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमात तीनशेहून अधिक शास्त्रीय नृत्य कलाकारांचा आविष्कार पाहायला मिळणार आहे. हुतात्मा स्मृती मंदिरात सायंकाळी सहा वाजता होणाऱ्या कार्यक्रमात नवोदित नृत्य कलाकारही मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहेत. याबाबतची माहिती रघुनाथ गड्डम यांनी काल पत्रकार परिषदेत दिली. याच पार्श्वभूमीवर आज संध्याकाळी सहा वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात अर्पित कथक नृत्यालयातर्फे कथक रंग हा अभिजात शास्त्रीय नृत्याचा कार्यक्रम होणार आहे. यात अर्पित कथक नृत्यालयाचे सर्व विद्यार्थी सहभागी होणार आहेत. सोलापुरातील प्रसिद्ध मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंकर यांच्या आत्महत्या प्रकरणातील संशयित आरोपी मनीषा मुसळे माने हिला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. सोलापुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे मैदानावर सुरू असलेल्या अठ्याहत्तराव्या railway Scott memorial precision cricket स्पर्धेत पुष्प जिमखाना क्रिकेट अकॅडमीनं मॉडेल क्रिकेट अकॅडमीवर पाच गडी राखून विजय मिळवला. या सामन्यात प्रथम फलंदाजी करताना मॉडेल संघानं तेहतीस षटकात सर्वबाद एकशे एकोणीस धावा केल्या, तर प्रत्युत्तरादाखल पुष्प संघानं बावीस पूर्णांक चार षटकात पाच गड्यांच्या मोबदल्यात हे आव्हान पार केलं. मयूर राठोड हा सामनावीर ठरला. आता तापमान. सोलापूर शहरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल बेचाळीस पूर्णांक एक दशांश तर किमान अठ्ठावीस पूर्णांक नऊ दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी.
अठ्ठेचाळीस तासात एकही पाकिस्तानी नागरिक भारतात राहता कामा नये, केंद्रीय गृहमंत्रालयाचे आदेश. बोगस बांधकाम परवाने घेतलेल्या सत्तावीस जणांची चौकशी पूर्ण, लवकरच कारवाई, आयुक्तांची माहिती. श्री स्वामी समर्थांच्या एकशे सत्तेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त अक्कलकोटमध्ये भाविकांची मांदियाळी आणि railway Scott memorial precision cricket स्पर्धेत पुष्प अकॅडमीचा मॉडेल क्रिकेट अकॅडमीवर विजय. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते.
आता घडामोडी विस्तारानं.